मित्रांनो, आपली गाडी इकडे आली, बाईक खाली, गाडी खाली माणूस आला बा. हे झालकटी होतो म्हणून वाचलो आहे, पण इकडे बाईकवाला तो बघ. ई. तर सकाळी बोलतो सूप दिला होता, तो बोलतो साजन चले ससुराल, आणि आता
कभी खत्म हो जाए तो मुश्किल है.
आणि आता सूप दिला, बोलतो सजनी चले मायके.
हाँ, सजनी चली मायके. ठीक है, देखिए, आप तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे, हम तो चले जाएं हजूर, ये सूप कहाँ पाओगे. पी के देखो, पी के देखो, फूल है गुलाब का, उसे खुशबू लिया करो, हम कभी भी आए बाबूजी, हमसे सूप पिया करो. पी के
वा वा वा, मार्केटिंग लेवल एकदम व्हेरी हाय.
देखिए बाबूजी.
नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर मित्रांनो, आज आम्ही निघणार आहोत. काल आपलं गणपतीचं विसर्जन झालं आहे. 10-12 दिवस कसे गेले हे कळलंच नाही. एकदम बोलता ना मजेत असतं. गावी आल्यावरती आम्ही एकदम बोलतो ना टेन्शन फ्री असतो. तर उद्यापासून ऑफिस नाही, उद्या सुट्टी असणार आहे, कारण की जी फ्रायडेची ईदची सुट्टी होती ती कॅन्सल झाली होती आणि ती मंडे देणार होते. तर उद्या आपल्याला थोडा आराम असणार आहे. तर कोण मला काल विचारत होतं की मुंबईला गेल्यावर काय प्लॅन असणार आहे, कारण की तुझ्या गणपतीचे वॅकेशन संपले आहेत. तर माझा काय प्लॅन असणार आहे? प्लॅन एक तर मी ऑफिसला जात असणार आहे, एक तर मी ऑफिसमध्ये असणार आहे, या ऑफिसमध्ये निघत असणार आहे, या ऑफिसला जायची तयारी असणार आहे. तर हाच माझा प्लॅन असणार आहे. धैर्याचा विचारला तर धैर्य 5 वाजता उठणार, नाही नाही जायचं आहे, नाही जायचं आहे शाळेत करणार, शाळेत जाणार. 1 वाजता, एक नाही, 1 वाजता त्याचं स्कॉलरशिपची क्लासेस असणार आहे.
12:40.
12:40चा आणि ऑलमोस्ट 2 वाजेपर्यंत तो घरी येणार आहे. आल्यावरती नको नको मला नको जेवायला करत राहणार आणि त्यानंतर जो लॅपटॉप घेणार तो झोपेपर्यंत त्याच्याकडे असणार आहे. अभ्यासाचं त्याला काही टेन्शन नसतो, तरी पण मम्मी लीना 7ला काहीतरी त्याचं होमवर्क सगळं बघायला घेते, मग तेवढं फार करणार 8-9 वाजेपर्यंत 2 तास आणि मग परत लॅपटॉप. तर हा त्याचा रुटीन असतो. एक्झामच्याच टायमालाच आम्ही अभ्यास करतो, बाकी मध्ये तेवढं काय अभ्यासाचं टेन्शन घेत नाही. काय धैर्य? तर असा असतो आमचा मुंबईचा रुटीन. त्यासाठी आम्ही गावी आलो ना एकदम मनसोक्तपणे मजा मस्ती जे करता येतं आम्ही ते करतो, कारण की मुंबईला गेल्यावरती तीच रडारड असते. तर हे 10-12 दिवस खूप मजेत गेले. तर आज 3:30ची आपल्याला कट्ट्यावरून आपण लक्झरी स्लीपरची बस आहे आपल्याला जाण्यासाठी. तर हा ब्लॉग आपला ट्रॅव्हल ब्लॉग असणार आहे. इकडे आता काय काय आपण राहिलेलं जे म्हणजे करणार आहोत, म्हणजे मस्ती, I don't know की जाण्याचं बोललं ना का एकदम ते मन उदासच असतो. तर जे पण काय असेल ते आपण सगळं आज या ब्लॉगमध्ये रेकॉर्ड करणार आहोत. तर चला करूया आपल्या ब्लॉगला
सुरुवात.
ब्लॉगची सुरुवात आपण पाणी गरम करून करतोय.
ही पण एक मजा असते सकाळी सकाळी चुलीकडे बसून पाणी गरम करायला, ते थोडंसं वॉर्म फील होतं ना, खूप छान वाटतं ते. पाणी तर असं ऑलमोस्ट गरम झालेलं आहे, आंघोळ करून घेऊया चला. तर मित्रांनो, आम्ही आंघोळीचा प्लॅन चेंज केलेला आहे. तर धैर्य सांगेल चॅम्प.
मुंबईला जाणार आहे म्हणून मी पप्पाला विचारलं, आपण तल्यामध्ये डुबकी मारूया का आंघोळ करायला.
चॅम्प बोलेगा और हम करेंगे नहीं. तो चला तळ्यामध्ये डुबकी मारायला. तर एव्हा सकाळी सकाळी दृश्य बघा किती मस्त वाटतंय गावकडचं. आणि आ आहे आमचं धामापूरचं तलाव. तर चला दोन डुबक्या मारून येऊया. तर धैर्य स्विमिंग करून दाखवते आपल्याला. तर इन्फिनिटी पूलमध्ये स्विमिंग करतोय धैर्य. कर, इन्फिनिटी पूल आहे आपला, स्विम कर, जा पुढे एकदम, स्विम कर नीट, दडाच लगेच तू वरती येतोय. धैर्य थोडासा घाबरतोय, स्विमिंग येतं त्याला, पण एकदम बोलता ना खूप मोठं तलाव आहे. पुढे जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं खोल वाढत जाईल. आपण त्याला थोडंसं पुढे नेऊया. या तळ्यामध्ये मगर पण आहे. चल चल, जास्त उशीर नको, चला चला चला, बाहेर चल, बाहेर चल, चल चला. तेव्हा किती मस्त दृश्य वाटतंय बघा आमचं गाव. तुम्हाला 360 डिग्री दाखवतो फिरून पुरा. आणि मगरची गोष्ट ही खरी आहे हं. या तळ्यामध्ये मगर आहे. तर चला, जास्त हे करूया नको, आपण निघूया.
चल.
धैर्याच्या मानेपर्यंत आहे. तर चला जाऊया घरी. जास्त पाण्यात सकाळी सकाळी करू परत सर्दी चालू होईल. आता घरी जाऊन मस्त गरम पाण्याने पण आंघोळ करूया. चला.
Breathing competition.
आता ब्रिदिंग कसं काय हे आहे माझ्या कॅमेरा हातामध्ये. 1 2 3. <laughs> तू माझा हात पकडला म्हणून आतमध्ये जास्त उशीर आहेस. कानात पाणी गेलं सगळं. चल, तू विनर आहेस, विनर आहेस. <coughs> चला. तर आता काकी आजी निघतायत, त्यांची रिक्षा आलेली आहे बघा. तर कुडाळला आता परत भेटू लवकरच. आजी एक सांभाळ.
होय होय.
पुढच्या गणपती ठणठणीत बनवून ये एकदम ह्याच्यापेक्षा. <laughs>
गणपती येतो.
पुढच्या गणपतीत आपल्या अजून ठणठणीत नाचूचा. हा, मस्त राहा तू, एकदम ठणठणीत राहू, म्हणजे अजून मजा करू काय. काकी तू पण कंटाळता कंटाळा करते राहायचे, नीट राहा. तुझ्या भरोसेवर तर आम्ही इथे गावी येतो. बोलो 4 दिवस काकी आहे, बिंदास उठून येतो. तर नीट राहा दोघे पण मस्त. गणपती आपण नेहमी असेच गाजवत राहू. हा, सांभाळा दोघांच्या तब्येतीला सांभाळा. तर मित्रांनो, आता फ्रेश झालो आहे आणि आज मुंबईला जायचं आहे आणि गावचं वातावरण तुम्हाला दाखवतो. तर हे पहा, एकदम निसर्ग बोलता ना, डोळ्याची पारणं फेडणारं दृश्य इकडं मस्त वाटतोय नाही बघा.
तेव्हा सगळ्याकडे हिरवगार. आता आपण तिथे आंघोळ करत होतो आणि बघा किती मस्त वाटतंय बघा. घराकडनं मंदिर पण बघा किती मस्त वाटतंय. मग अशी तिथनं आपण असं खाली गेलो होतो आणि तिथेच तळावामध्ये आंघोळ केली होती. आणि वातावरण बघा. तर चाकरमान्यासाठी सगळ्यात बोलतात ना कठीण वेळ असतं की अशा निसर्ग सोडून त्याला मुंबईला जावा लागतो आणि परत कधी असं निसर्ग पाहायला मिळेल, म्हणजे एक तळ्यात मळ्यातच असतो की परत कधी तो गावी येणार आहे. ही फिलिंग खाली चाकरमानीचं समजू शकतो की एक हप्ता 10 दिवसाची सुट्टी काढून येतो आणि पुरे म्हणजे वर्षभराची मौज मस्ती आठवण घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो अशा वातावरणात. यार, आल्यापासून हा पाऊस तर तसाच पडतोय. ज्या दिवशी आलो होतो त्यावेळी पण इतका पाऊस पडत होता आणि आज चाललो आहे त्यावेळी पण इथं तसंच पाऊस पडतोय. यार, किती मिस करतो आम्ही, शब्दात सांगू शकत नाही. बघता बघता पाण्याचं धार लागलाय. इथे मी <laughs> आंघोळ करून एक रील बनवलेलं आहे, जोरात पाणी पडतो तेव्हा शावरचं, कोकणातलं शावर म्हणून. पहिल्या दुसऱ्या दिवशी जेव्हा पाऊस पडला होता ना, तर पाणी असं डोंगरातनं पुरं ना येऊन असं पुरं खळ्यात पुरं गेलं होतं, पुरं चिकचिक झालं होतं. नंतर आम्ही असं थोडंसं बांध बांधलं होतं, म्हणजे पाणी इकडे जाईल असं करून. आम्ही आल्यावरती ना असे छोटे छोट्या आठवणी जमा होतात ना, की ती परत ते आठवणी जगण्यासाठी कधी परत येणार गावी काय कळतच नाही. काय म्हणजे आपण गॅरंटी देऊ शकत नाही की परत कधी येणार मुंबईकर. म्हणजे त्याला ना एक बोलतात ना एक मोठं कारण लागतो परत येण्यासाठी, म्हणजे तरच सुट्टी काढून येतो. नाही तर असं नाही की चला आज आलो उद्या उठलो विकेंड इकडे गेला परत गेलो मुंबईला, असं होत नाही आम्हाला. कारण की जवळपास गाव असला तर हे शक्य असतो, पण आपल्या गावी यायचं बोललं, आमच्या गावी यायचं बोललं तर मिनिमम 2 दिवस तर पाहिजे. म्हणजे एक दिवस ट्रॅव्हलला, एक दिवस परत जायला, म्हणजे येऊन खाली घरी बसायचं आणि परत जायचं असं. म्हणजे 4-5 एकाच वीक तरी गावी सुट्टी काढून यायला लागतं असं, म्हणजे येऊन जा असं पण नाही करू शकत. चला, वेळ जवळ येतोय थोड्या थोड्या, म्हणजे फिलिंग्स ते बोलतात ना, गावी लहानपणी माहिती आहे मी नाक्यावरती उभा असायचो. आमचा नाका ST stop आहे, म्हणजे पहिले आम्ही STने जायचो डॅडी असताना. तर 3:30 3:45ची ST असायची, तर आम्ही 3 3:15ला जाऊन उभे राहायचो. तर जसं जसं 4 वाजायला लागले ना, काही ST आली नसली तरी पण मी डॅडीला फोन करायचो की चला परत जाऊया घरी, चला परत गावी जाऊया, परत परत घरी जाऊया, नाही येणार आहे, नाही येणार आहे. काय सगळ्या त्या आठवणी आहेत. मुंबईला परत जाताना हे सगळ्या ताज्या होतात.
चले.
चल बाय, हा टाटा कर, चल बाय बाय. चला निघूया.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत कट्टा. आता इथनं आपण बस पकडणार आहोत. तर आपण आलो आहोत कट्टा, इथनं बस पकडणार आहोत. तर हे सामने गिरकर ह्यांच्याकडनंच आपण तिकीट बुक केली होती. अजून आली नाही आहे आता तशी. ते टर्न घ्यायला लागतं त्याला. इथं खूप जण आहेत तसे ST पकडायला उभे. तर चॅम्प आणि लीना तिथे बसलेली आहे. बघूया आपली कधी येते ती. तर आता आली आहे गणेश कृपा, त्याच्या पाठी दुर्गा माऊली. बसल्या बसल्या ना ही गणेश कृपाची तिसरी गाडी आलेली आहे. बापरे, किती गणेश एक असते, स्लीपरच असते घुमली यायची पण असे असे आता गुमड्याई करून भरपूर ड्रायव्हर्स निघालेले. तर आपली ही गाडी आहे साई पूजा. चला आपण बॅग आतमध्ये टाकूया. तर मित्रांनो, हे बघा, असं स्लीपरची बसेस असतात, इकडे बसायला आहे. आणि हे आपण दोघात तीन केलेलं आहे, चॅम्पला पण घेतलेलं आहे आपण. तर आरामात तीन जण होतात. तर इकडे हे बघा, चार्जिंग पॉट आणि हे सगळं आहे. बेटा, खिडकी खोल, बाहेरचा दिसेल बघ.
आणि इथे एसी आहे, इथे एसी आहे.
हा, AC आहे फुल. हे बघा मस्तपैकी. आणि हे आता बाहेरचा नजारा बघा. आणि काय हळद राहते ना डोळ्यात, मग डोकं जरा पकडतो. बाकी कम्फर्टेबल असं स्लीपरचं बोलत एकदम कम्फर्टेबल ट्रॅव्हलिंग असतं.
स्लीपर मध्ये आता
लीना तिथे बसलाय, चॅम आराम करतोय मस्तपैकी टेकून. सीट्स असे आरामात बसून आहे. मी तुम्हाला दाखवतो इकडनं. हे बघा, हे असे बसायला आरामात पाय सोडून. लाईट्स आहे आणि चार्जिंग पॉइंट्स पण दिलेले आहेत तिथे.
लाईट्स आहे.
तुम्ही डायरेक्ट चार्जिंगचे पॉईंट पण करू शकता.
लावतो. लाईट नाहीये.
ते नंतर चालू करणार तिकडनं बटन, तेव्हा चालू होणार बेटा.
अच्छा.
आता काळोख झालं नाही ना, म्हणून त्याला बंद करून ठेवलेलं आहे. त्याचे ना AC एकदम स्ट्रॉंग आहे ना, फिरवल्याने तरी पण एवढं अंगावर येतोय ना थंड थंड. असं असं ठेवलं तर बरं वाटतं, पण ते राहत नाहीये. लीना तर खाते आहे, नंतर बोलेल उलटी होते उलटी येते म्हणून. आणि चॅम्प पण वेफरचा पुरा 10चा पॅकेट नाही तर 40चा पॅकेट घेतलाय पुरा 40 रुपयाचा. तर मित्रांनो, आपली गाडी इकडे आली, बाईक खाली, गाडी खाली माणूस आलाय. हे झाडकटी होतो म्हणून वाचलो आहे, पण इकडे बाईकवाला तो ही थोडक्यात वाचलो आहेत आम्ही. ही बघा बस पुरी आत गेले, तिथे रस्त्यावरती बाईकवाला आला खाली, तो जागच्या जागीच ऑफ झालाय. आता असं करतो परत घरी जातोय, कारण की परत ट्रॅव्हल करायच्या मनस्थितीमध्ये नाहीये. तर एकदम भयानक इकडे आमची बस इकडे घातली पुरी. बसमध्ये कोणी बसले होते त्यांना कोणाला काय लागलं नाही, पण बस बाईकवरती जे होते ते ऑन the spot of झालेत आणि लेडीजला नेलं आता हॉस्पिटलला. ओ my God. हे बघा, इथले आता सगळे लोक आले आहेत आणि त्या ड्रायव्हरला मारायला बघतायत. तर मित्रांनो, परत निघालो आहे आज. आज आपण ट्रेननी चाललो आहे. तर मित्रांनो, परत आलो आहेत कुडाळ स्टेशनला. आज काल आपल्या बसचा ॲक्सिडेंट झाला होता. लकीली आपल्याला आजची ट्रेनची तिकीट मिळाली. राजधानी एक्सप्रेस आहे. अगोदर दाखवत होती ती मडगाव ते डायरेक्ट दिल्ली बुक करायला, पण लेटर ऑन साधारण 9 वाजता ना ते बुकिंग परत ओपन झाली आणि नॉर्मल बुकिंगमध्ये आपल्याला तिकीट्स मिळाले, जे आधी मला 8200 रुपीज पे करावे लागले, कारण की मी एकदा ट्राय केलं होतं, पण माझ्या अकाउंटमधनं पैसे डेबिट झाले, पण ट्रान्झॅक्शन फेल झालं होतं त्यांच्या पेजवरती, तर त्याचं रिफंड आलं. आणि त्यानंतर नॉर्मलमध्ये बुकिंग झालं तर मला 4000 रुपीजमध्ये 3 तिकीट्स मिळाले. पहिले तर 2च तिकीट मिळत होते, आता 4000च्या ह्याच्यामध्ये मला तिन्ही तिकीट्स मिळाले. तर आता आपण राजधानी पकडूया. वसईला आपण उतरणार आहोत. संध्याकाळी 7:45च्या दरम्यान पोहोचेल असं टायमिंग आहे. बघूया किती वाजता पोहोचते ती. चला तर मित्रांनो, आपण पोचलो आहोत आपल्या कोचकडे. 19 डब्बा आहे आपला. आता 10 एक मिनिटामध्ये ट्रेन पण येईल. तर मित्रांनो, आपली ट्रेन आलेली आहे राजधानी आणि ह्या साईडनी येते आहे कोंकण कन्या. कोंकण कन्या अजून म्हणजे अनाऊन्समेंट होते, अजून आली नाही आहे, पण आपली आली आहे. आपली निघेपर्यंत तीही पण इकडे पार्क होऊन जाईल कोकण कन्या. तर आपली ट्रेन आलेली आहे बघा. राजधानी डायरेक्ट दिल्लीला जाणार, म्हणजे रत्नागिरी, पनवेल, वसई अशी करत दिल्लीला. चला ट्रेन बोर्ड करून घेऊया. आरामात मिळाली आपण. खाली ट्रेन आहे, म्हणजे एवढं काही हे नाही आहे. आणि सामने जी लागली आहे ती कोंकण कन्या आहे, मुंबईवरनं आली, आता मडगावला जाईल. तर आताच आपली ट्रेन पण निघालेली आहे. चला, जर्नी स्टार्ट झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया. तर कोंकण कन्याची माणसं अजून उतरत आहेत बघा. आताच गेली कोंकण कन्या पण. तर बाहेरचा नजारा बघा मित्रांनो, किती सुंदर वाटतोय. एक नंबर आहे, एक नंबर. वाव.
मित्रांनो, हा बघा चॅम कसा सतवतोय निसता. हा बघा, हे आता हे पुरा ना वीजचा एवढा पॅकेट पुरा खालाय तरी पण बोलतोय भूक लागली आहे, हे लागले, ते लागले. तर आता हे जलजिरा जलजिरा पिरा तरी पण चाललंय. तर ती बघा कणकवली आली मित्रांनो, माशी मी तुम्हाला सांगत होतो. तर गाडी कणकवलीला थांबली आहे मित्रांनो. कणकवलीला स्टॉप नाही आहे, डायरेक्ट आता कुडाळवरनं सुटल्यावरती रत्नागिरी स्टॉप आहे. रत्नागिरीवरनं पनवेल, पनवेलवरनं वसई. तर मध्ये जी पण पासिंगसाठी गाडी थांबत असेल तरच थांबेल, अदरवाईज सुपरफास्ट ट्रेन आहे ही. तर ट्रेन पासिंगसाठी थांबली होती, अजून कणकवलीलाच आहे. एरियाचं काही खरं नाही. लीनाने पुस्तक काढून घेतलेलं आहे आणि वरती बसले, त्याला वर खाली ये बोलते तर येत नाही होमवर्क करायला. <laughs>
नाही.
तर लंच आलेला आहे एरियाचा आणि गाडी थांबली आहे आडवलीला. मस्त झोपलेलो तर लीनाने उठून घातलं. सो फ्रेंड्स, रत्नागिरी आलेली आहे.
ओ.
10-15 मिनिटच डिले आहे खाली. गाडी बराबर रत्नागिरीला 10-15 मिनिटात डिलेला पोचली.
अच्छा, Okay okay.
तर ही आहे आपली रत्नागिरी. तर चॅम्प इथेच बसलेला आहे बघा. तर रत्नागिरी गाडी सुटली आपली रत्नागिरीवरनं. आता ऑलमोस्ट 15-20 मिनिटाच्या होल्डच्या नंतर गाडी सुटली आहे. तिकडे पण निमोजुद्दीन लागलेली आहे एका काय कुठली आहे? एर्नाकुलम आहे. आताच गोरेगाव रोड हा स्टेशन क्रॉस झाला. बाहेरचा नजारा बघा किती मस्त वाटतो एकदम छान एकदम. आणि मस्त क्लाउड पण एकदम मस्त आहे, बोलतो भरले असं वाटतंय, थोडासा पाऊस भरलाय असं वाटतोय, पण नजारा एक नंबर आहे एकदम, एक नंबर. डोळ्यांचं पारणं फेडून टाकेल असं दृश्य सामने आहे माझ्या. मोबाईल तेवढा जस्टिफाय करत नाही, पण बाहेर मस्त दिसतोय एकदम. तर ट्रेन पाऊण तास लेट चालली आहे. 6:30 वाजेपर्यंत पनवेलला पोचेल. आता नियर बाय मानगाव आहे, पण आरामात ट्रॅव्हलिंग झाली. तर सकाळपासून पाऊस नव्हता, आता इंदापूर जस्ट क्रॉस झालाय आणि पाऊस आलाय. सकाळपासून पाऊस नव्हता, सकाळपासून.
तर ट्रेन सिग्नलला थांबली आहे. सामने ती बस जाते ना, ते मुंबई गोवा हायवे आहे. कोलाड आलाय आता. थोडीशी डिले चालली आहे, पण आरामात ट्रॅव्हलिंग होते. तर मित्रांनो, इथना बघा, मुंबई गोवा हायवे आपल्याला क्लिअरली दिसते बघा. आता आपण पोचू मागा ठाण्याला. मागा ठाणे नाही, नागा ठाणे का मागा ठाणे असंच काहीतरी. तर चला, आता वसई येणार आहे. 10-5 मिनिटामध्ये वसई येईल. तर मित्रांनो, पोचलो आम्ही वसई रोडला. आता इकडनं मीरा रोडला जाणार. चला. तर मित्रांनो, पोचलो आम्ही मीरा रोडला. 2 दिवसाचा हा ट्रॅव्हल ब्लॉग इथेच एंड करतो आहे. या 2 दिवसामध्ये भरपूर काही पाहिलं या ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. नक्की पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून जो पण नवीन व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन येतील. लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल then, देवा काळजी.